नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागाच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे. काव्या मानिनीची समजूत घालत असते आणि तिला सांगते, मी केव्हाच माझा भूतकाळ पाठीमागे सोडून आले आणि आता हेच सत्य आहे. माझ्यामध्ये आणि माझ्या भूतकाळामध्ये काहीही उरलेलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की मी पार्थ देशमुखला धोका देईल आणि हे माझ्या रक्तात नाही. काव्याने अखेरीस मान्य केलं आहे की तिचं कोणाबरोबर तरी अफेअर होतं. तर इथे काव्या आणि जीवा एकमेकांशी बोलत असतात आणि काव्या जीवाला म्हणत असते, आपल्या भूतकाळाने वर्तमान आणि आपलं भविष्यकाळ दोन्हीही विस्कटून टाकलेलं आहे. आपलं जर सत्य सगळ्यांसमोर आलं तर काय होईल माहिती नाही. यावरती जीवा म्हणत असतो, आपलं सत्य हे कोणासमोरही येता कामा नये, कारण जर हे सत्य बाहेर आलं तर आपलं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होईल आणि सगळं विस्कटून जाईल. त्यानंतर अचानक किचनमध्ये लाईट लागते आणि लाईट लागल्यानंतर पुढे दिसते ती माननी आणि माननीला पाहून काव्या आणि जीवा ह्यांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. तर माननीसमोर अखेरीस उघड झालं आहे काव्या आणि जीवाचं खरं नातं काय होतं. पाहायला विसरू नका, लग्नानंतर होईल प्रेम.